गोरखगड सह्याद्रीमधलं एकमात्र असं ठिकाण ज्याचं ॲडव्हेंचर पाहून खूप कमी जण भेट द्यायचा विचार करतात. तोच ॲडव्हेंचर पाहण्यासाठी आज आपण पुन्हा एकदा गोरखगडाला भेट देतोय. मात्र गोरखगडाकडे जाताना आपल्याला जे पाहायला भेटलं त्याच्यावरनं मात्र एकच विचार आला की काही जण गड पाहायला नाही तर गडकिल्ल्यांवरती कचरा करायला येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, ज्या कारण तुम्हाला गोरखगडाचा इतिहाससुद्धा समजेल आणि गोरखगडावर तुम्हाला काय काय पाहायला भेटेल हे सुद्धा समजेल. आणि मात्र व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा.
तर जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. पुन्हा एकदा आपण आलेलो आहे गोरखगडच्या भटकंतीला. आपण आधीच चार एक महिने आधी आलेलो आणि आता परत आलोय. आता आपल्या समोरच आहे गोरखगड प्रवेशद्वार.
मात्र आज आपण ज्यांच्यावर आलोय त्यांची पहिली तुम्हाला ओळख करून देतो.
हा तो रोहित, हा बघा सौरभ आणि इथं आहे भावेश. आणि मित्रांनो, आज तुम्हाला ॲडव्हेंचरच पाहायला भेटेल गोरखगडाला.
जर की तुम्हाला बाय रोड गोरखगडाला यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलीच आहे, ती नक्कीच पहा.
तर चला पाहूया की आज आपल्याला गोरखगडचा कसा ॲडव्हेंचर पाहायला भेटतोय. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट मात्र नक्कीच करा.
मात्र ट्रेक स्टार्ट केल्यानंतरला गोरखगडाच्या पायथ्याशी असलेलं गोरक्षनाथाचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं.
मित्रांनो, ट्रेक स्टार्ट केल्यानंतर आपण गोरखनाथाच्या मंदिराजवळ पोहोचतो. म्हणजे हे बघा मंदिर. जेव्हा पण तुम्ही गोरखगडला जात असाल ना, तर ह्या मंदिराला दर्शन मित्रांनो नक्कीच द्या. आणि त्याच्या उजव्या साईडने आपल्याला जो गोरखगडाकडे मार्ग आहे तो आपल्याला त्या साईडने, आणि तिकडनं डायरेक्ट स्ट्रेट आपल्याला आहे ना गोरखगडावरच जातो तो, डायरेक्ट वरतीच आपल्याला, तर मध्ये काय फाटे नाहीत.
मात्र हाच मार्ग आपल्याला गोरखगडावरती घेऊन जातो. जे आपल्याला थोड्याच वेळात पाहायला भेटणार आहे ना, त्याचा खरंच आपण सर्वांनी एक विचार केला पाहिजे की आपण गडकिल्ले पाहायला येतो की गडकिल्ल्यांवरती कचरा करायला येतो.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो गोरखगडाजवळ आणि इथं बघा कचऱ्यासाठी एक दिलं आहे, तरी पण हे पहा, म्हणजे लिटरली एक खराब वाटतंय की सह्याद्रीमध्ये तुम्ही गड फिरायला येता की कचरा करायला येता. अरे यार, एक तरी कॉमन सेन्स पाहिजे मित्रांनो. म्हणजे हार गडावर झालं आहे तेच, आणि किती पण तुम्ही सांगा ते लोक ना ऐकत मित्रांनो. जेव्हा पण तुम्ही गडकिल्ल्यांवरती जाशाल ना मित्रांनो, तुम्हाला असे दोन पाण्याच्या बॉटली भेटल्या ना तर नक्की ते हातातून घेऊन या, कारण त्या समोरच्या लोकांना समजलं पाहिजे की त्यांच्यामुळे जो कचरा होतो ते दुसऱ्यांना काढायला लागतं. तो जेव्हा ते लोकं समोरनं बघतील ना की स्वतः टाकतोय आपण आणि दुसरे उचलून घेऊन जातात आहे, तेव्हा मित्रांनो त्यांना समजेल. तर जेव्हा पण तुम्ही जाशाल आणि तुम्हाला कुठला कचरा भेटला ना तर नक्कीच पाण्याची बॉटल हातातून घेऊन जा, बॅगेत पण नका ठेवू, की ज्या कारण तुम्हाला समजलं पाहिजे त्यांना की आपण काय करतोय.
याच कचऱ्यांमुळे कित्येक दुर्गवीर मित्रांना मोहीमसुद्धा करायला लागते.
मित्रांनो हे जेव्हा आपण बघतो ना खरंच खूप बेकार वाटतं. म्हणजे लिटरली जेव्हा सह्याद्रीमध्ये आपण असं चांगलं काम करायला जातो ना तेव्हा खरंच आपल्याला व्हिडिओ काढायचा असं वाटत नाही की सोशल मीडियाला आपल्याला काय फेमस व्हायचं नाही. पण जवसर आपण ही व्हिडिओ करून दाखवत नाही ना की त्यांच्यामुळे हा कचरा होतो आहे, तवसर मित्रांनो ह्यांना काहीच समजणार नाही. मित्रांनो खरंच जेव्हा तुम्ही येतात ना स्वर्ग पाहायला येता आणि तुम्ही तिथंच कचरा करून येता खरंच. मित्रांनो ट्रेकला स्टार्ट केल्यानंतर वीस पंचवीस मिनटानंतरला आपल्याला असा चढाव पाहायला भेटतो. ह्या चढावामध्ये आपल्याला दमखाव लागतो आणि आपल्यासमोरच आहे गोरखगड आणि त्याचसमोर आहे तो मच्छिंद्रगड, जो त्याच्यासमोर आहे. फक्त इथे येताना नक्की लक्ष ठेवून या, कारण ही माती आहे ना पाय सरकेल तुमचा, तर नीट ग्रीप ठेवून या, नाही डायरेक्ट सरकत सरकत जाशाल. आणि हा बघा माझ्या मित्रांचा जोश, हे बघा अजून खूप सारं बाकी आहे.
गोरखगडाच्या पायथ्याशीपासनं ते गोरखगडाच्या वरपर्यंत पोचायला कमीत कमी दीड ते दोन तास लागतात आणि ह्या दीड ते दोन तासामध्ये आपल्याला काही अनेक प्रकारचा ॲडव्हेंचर पाहायला भेटतो.
आपण मित्रांनो लगभग गडाजवळ पोचलोच आहे आणि इकडनं जवळ आपल्याला ह्या ज्या पर्वतरांगा आहेत ना ह्या भीमाशंकरच्या, ह्याच्या फाटीत जे आहे ते भीमाशंकर लागतं. जेव्हा पण येशाल तर हा व्ह्यू पहा मित्रांनो, ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत ना भन्नाट मित्रांनो, खूप सुंदर वाटतात. लास्ट टाईम आलेलो पण आता उन्हाळा चालू झालेला आहे, ज्या कारण खूप दम लागतो. तुम्ही जेव्हा पण ट्रेक स्टार्ट करशाल तेव्हा मॉर्निंगला करा, ज्या कारण तुम्हाला उतरण्याच्या टायमाला जास्त ऊन लागेल. कधी पण या, या सह्याद्रीचा निसर्ग पहा आणि आपल्या समोरच आहे जो गोरखगड, जो वरती बघा, आणि इकडनं जो आहे तो आपला ॲडव्हेंचर चालू होईल त्याच्या बॅक साईडने. चला तर बघूया वरती कसा ॲडव्हेंचर आहे.
मात्र इथूनच आपल्याला क्लिअरली सिद्धगड पाहायला भेटतो. गोरखगडाचा फारसा इतिहास तर मोठा नाही आहे. गोरखगडाचा उपयोग आजूबाजूच्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यात असावा असे म्हणतात. गोरखगडावर आपल्याला कोणत्याही प्रकारचं युद्ध नाही झालंय असे म्हणतात.
आता मित्रांनो तिथं पोचलेलो आहे आपण, जिकडनं खरा ॲडव्हेंचर चालू होतो. म्हणजे जर तुम्ही गोरखगडला येशाल तर ह्या पायऱ्या दिसतात आणि तिथं तो आहे तो गोरखगडाचा मेन दरवाजा. इकडनं आहे तो आपला खरा ॲडव्हेंचर चालू होतो. जेव्हा पण येशाल हा बघा स्ट्रेट. आणि तुमच्यापैकी काही लोकांना वाटत असेल की हे जरा इथल्या ज्या पायऱ्या आहेत त्या काही तुटत आहेत, ज्या कारण आपल्याला ट्रेक करताना जरा भीती वाटते. पण तेवढा हा पॅच डेंजर नाही जेवढा वाटतो आपल्याला व्हिडिओमध्ये. भीती वाटते लास्टचा पॅच जो तिथे जो आपल्याला दोन लेण्या पाहायला भेटतात, त्यानंतरला पाण्याच्या टाक्या, तिकडनं मग तो लास्ट पॅच आहे. हा आहे तो आपला मीडियम आहे. तर तुम्ही हा पॅच बघा आणि मित्रांनो ही व्हिडिओ आहे ती पूर्ण पहा, ज्या कारण जर तुम्ही गोरखगडाला येशाल तर तुम्हाला समजेल की गोरखगडावर काय काय पाहायला भेटतं आणि कशा प्रकारचा ॲडव्हेंचर आहे. आणि समोरच आहे ते भीमाशंकरच्या पर्वतरांगा. ही जी पठार आहे पूर्ण त्यापर्यंत त्या सगळ्या भीमाशंकरच्याच आहेत.
हे काही आता दिसणारे दृश्य पावसात काही वेगळंच रूप घेतात. मात्र आता पाहायला भेटेल जो गडावरील असलेला ॲडव्हेंचर. मात्र हाच ॲडव्हेंचर पाहण्यासाठी खूप जण गोरखगडाला भेट देतात.
मित्रांनो आपण एक पॅच कंप्लीट केलेला आहे, जो हा बघा जो असा आहे. आणि गोरखगडाचा हा जो आहे तो मेन दरवाजा. तर इथपर्यंत आपल्याला काहीच ॲडव्हेंचर वाटत नाही, म्हणजे नेम जेम. हा बघा फक्त ह्या पायऱ्या ज्या आहेत त्या आता पडीत आहेत, ज्या कारण आपल्याला ट्रेक जो हार्ड वाटतो. ॲक्च्युअल जो आपला आहे ना खरा ॲडव्हेंचर आहे तो वरती वाटतो. त्याच्यावरती आपल्याला पाण्याच्या टाक्या आहेत ज्या पाहायला भेटतात. त्याच्याच वरती जसं गेलो तर आपल्याला एक गुफा आहे जी कमीत कमी शंभर दीडशे माणसं तिथं एका टायमाला राहू शकतात. आणि तिथंच बाजूला जे आहे ते पिण्याचं पाणी, जे आता बघूया जे आता पिण्याचं लायक आहे की नाही माहिती नाही, पण त्याच्यावरती जो आहे तो मित्रांनो ॲडव्हेंचर खरा चालू होतो, कारण एका साईडला डायरेक्ट दरी आहे आणि एका साईडला छोटे छोटे रॉक पॅच चालू होतो. तर जाऊया आणि वरती आपल्याला कसं ॲडव्हेंचर पाहायला भेटेल.
मात्र सह्याद्रीमधल्या अनेक गडकिल्ल्यांवरती आपल्याला या कातळामध्ये कोरून पायऱ्या बनवलेल्या पाहायला भेटतात. मात्र विचार एकच येतो की कशा पद्धतीने ह्या बनवल्या असतील.
आपण मित्रांनो जेव्हा महाद्वाराच्या वरती येतो, जो आपण राईट साईडने, तर आपल्याला राईट साईडला आहे ना पाण्याच्या टाक्याच्या इथं जायला भेटतो, जे आता पाणी दूषित आहेत. आणि ते आहे ते आपलं मच्छिंद्रगड. आणि इकडनं हा जो असा पॅच आहे तो इथपर्यंत ठीक आहे. त्यानंतरला आपल्याला त्यानंतरला आपल्याला गुफा लागेल, त्यानंतरला त्याच्या बॅक साईडने आपल्याला वरती जायचं आहे, जिथं गोरखगडाच्या वरच्या बाजूला पोहोचतो आपण.
संडे असल्याकारण गडावरती आज आपल्याला गर्दी पाहायला भेटत होती. याच पायऱ्या चढल्यानंतरला आपल्याला पाहायला भेटतो तो म्हणजेच एका साईडला असलेले देवीचं मंदिर आणि एका साईडला असलेली गुफा आणि अनेक पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला भेटतात.
जेव्हा पण मित्रांनो तुम्ही वरती येशाल तिकडनं, तर तुम्हाला आहे ना त्या झाडाच्या इथं एक पाण्याचं टाका आहे, ते आता पिण्यालायक नाही. आणि हा आहे तो वरती जाण्यासाठी मार्ग आहे. आणि इथंच आहे ते देवीचं मंदिर आहे, पण तिथलं जे कोरीव काम आहे ना ते मित्रांनो नक्कीच पाहून जा.
मात्र एका साईडला दरी असल्याकारण जेव्हा पण तुम्ही ह्या साईडला येशाल तेव्हा मात्र लक्ष देत या.
मित्रांनो हे पहा, इथं आपल्याला देवीचं मंदिर पाहायला भेटतं आहे. आणि त्या देवीच्या मंदिरातलं जे कोरीव काम आहे ना मित्रांनो ते पहा, एवढं आहे ना नीट आहे ना.
मात्र हे नक्षीकाम पाहिल्यानंतरला एक मात्र विचार आला आपल्यामध्ये की बिना काही डिजिटल धातूशिवाय तेव्हाच्या काळात कसं बनवलं असेल.
स्ट्रेट आल्यावर मित्रांनो आपल्याला ही जी गुफा आहे ना ती पाहायला भेटेल. आणि ही गुफा आहे कमीत कमी आहे ना शंभर ते दीडशे जण इथे एका टायमाला राहू शकतात. आणि त्याच्यासमोर आपल्याला ह्या दोन पाण्याच्या टाक्या आहेत, ते ह्या बघा तिथे आहेत पाण्याची टाकी आणि तिथे आहेत. त्यातली लास्ट टाईम आहे ना पिण्यालायक होते जी त्या साईडची लेफ्ट साईडची. आणि ही गुफा बघा, जर तुमचा स्टेचा विचार असेल ना तर मित्रांनो अप्रतिम जागा आहे, कधी पण येत असाल तर स्टेसाठी मित्रांनो या गुफेत नक्कीच राहा.
गडावरती असलेली गुफा आणि आपल्यासाठी स्टेसाठी आणि आराम करण्यासाठी उत्तम जागा आहे. आता चालू होणार होतं म्हणजेच गडावरील असलेला ॲडव्हेंचर. मात्र हाच ॲडव्हेंचर पाहण्यासाठी खूप जण गोरखगडाला भेट देतात.
ह्या आहेत मित्रांनो पाण्याच्या टाक्या. आणि इकडनं पुढेच जेव्हा गेलो ना आपण तर त्या कॉर्नरवरनं आपल्याला वरती जायचं आहे, जिकडनं आपण गडाच्या वरच्या बाजूला पोचू. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे लास्ट पॅचजवळ, जो आपल्याला अशा प्रकारे पाहायला भेटतो. आणि तो डायरेक्ट एका साईडला आहे ना दरी आहे ही, आणि वरने बघा वरती. तर हा आपल्याला कसा पाहायला भेटेल तर बघूया. लास्ट टाईम आलेलो चार महिन्याआधी, तर जराशी भीती नाही वाटत आहे जशी फर्स्ट टाईम वाटले तसे. जय श्रीराम. जसा जसा मित्रांनो छोटा होत जातो वरती गेल्यावर. जय. तुम्हाला काय वाटतंय?
खूपच एक्साइटमेंट आहे.
आता चालू झाला एक नवीन असा ॲडव्हेंचर.
मात्र हाच ॲडव्हेंचर पाहण्यासाठी खूप जण गोरखगडाला भेट देतात.
येशाल तेव्हा इथं ह्या खपच्या आहेत, त्याच्यामध्ये ग्रीप पकडूनच या. मात्र ह्या पायऱ्या आहेत ना, वरती जाऊन छोट्या छोट्या होतात. एक टप्पा मित्रांनो कंप्लीट केला आणि आपल्या पाठीमागेच गुफा आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी नाही. आणि हा बघा इकडनं आपल्याला जायचं आहे आणि वरती जाऊन जरासा छोटा आहे हा कॉर्नरला.
जर की तुम्हाला हाईटची भीती असेल तर कोणत्या तरी एका प्रोफेशनल टीमला भेट देऊन नक्कीच गोरखगडच्या भटकंतीला या. हा पॅच झाल्यानंतरला डायरेक्टली आपण गोरखगडाच्या टॉपला पोचू.
एवढाच पॅच आहे ना, खतरनाक आहे. खालती बघत असाल तुम्ही. खूप टायमानंतरला गडाच्या वरती पोचलेलो आहे आपण. गडावरती पोचणं म्हणजे सुख मित्रांनो, सुख. खूप टायमानंतरला तब्बल दहा वाजता ट्रेक स्टार्ट केला, साडेबारा वाजलेले आहेत. लास्टच्या ह्या पॅचला आहे ना घाम जातो. आणि आता आपल्याला समोरच महादेवाचं मंदिर पाहायला भेटणार आहे.
जवसर आपण गोरखगडाच्या माथ्यापर्यंत पोचत नाही तवसर मात्र आपला ट्रेक काही कंप्लीट होत नाही. आणि गडाच्या वरच्या बाजूला पोचलो की आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला भेटतं.
नमस्कार मित्रांनो, आपण आता गोरखगडाच्या वरच्या बाजूला पोचलेलो. आपल्या पाठीमागेच आहे महादेवाचं मंदिर, ते आपण आताच दर्शन केलं. आणि इकडनं जे निसर्ग पाहणारे म्हणजेच हे आहेत त्या भीमाशंकरच्या पर्वतरांगा, जे तुम्हाला त्यापर्यंत पाहायला भेटतील. इथं समोर आहे तो सिद्धिगड आहे आणि हा आहे तो बेस विलेज आहे, म्हणजेच मुरबाड शहर हा पूर्ण येतो. त्या साईडला डॅम आहे.
हा बघा, तिकडनं दिसेल त्या साईडला डॅम, तिथं पण एक तलाव पाहायला भेटतं आपल्याला. आणि हा सगळा पर्वतरांगा आपल्याला या मुरबादमध्ये पाहायला भेटतो. आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा आवडला तो मी कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आता बघूया परतीचा प्रवास आपला उतरताना आपल्याला कसा पाहायला भेटतो, जे ॲडव्हेंचर. कारण नेहमी आपण वरती चढताना आपल्याला नेहमी आपल्याला काय वाटत नाही. नेहमी मी दोन शब्द का बोलतो माहिती नाही. उतरताना मित्रांनो जेवढे चढताना भीती नाही वाटत त्याच्यापेक्षा डबल भीती ही उतरताना वाटते. कारण आपल्याला अंदाज नाही येत उतरताना की किती पाय खालती द्यायचं आहे. ज्या कारण तुम्हाला जर कधी गोरखगडाला यायचं असेल तर मित्रांनो हा ब्लॉग पूर्ण पहा. आम्ही आता जाऊया आणि तुम्हाला उतरण्याचा व्ह्यू तो मित्रांनो कसा पाहायला भेटेल तो मित्रांनो लास्टपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो ब्लॉग आपला आहे तो इथंच एंड करूया. आणि कसा आवडला तर तुम्ही कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. चला पुन्हा भेटूया एका नवीन अशा ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. तर सर तुमच्या सर्वांना बाय बाय.